सगळीकडेच मतदारसंघात फिरत असताना प्रचंड उत्साह आहे लोकांमध्ये. जिकडे जाईल तिकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात लोक येतात, स्वागत करत आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. मला माहिती आहे सध्या उन्हाळा चालू आहे, सगळीकडेच पाण्याची टंचाई आहे आणि पाण्याची अडचण सगळीकडेच आहे. आता यावर्षी कमी पाऊस पडल्यामुळे पावसाची तर गरज आहेच आहे, पण ज्या ठिकाणी प- पाण्याची कमतरता आहे त्या ठिकाणी नक्कीच किसान योजनेसारख्या अनेक योजना आहेत आणि त्या भविष्यात सुद्धा त्या पुढे आपण राबवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. इतकी वर्ष मी अनेक उमेदवारांसाठी मतं मागितली, पण आता एक वेगळी भावना, जबाबदारीची भावना असते, त्यामुळे थोडंसं एक जबाबदारी असते आणि ती निभावण्यासाठी आपण त्यांना शब्द देत असतो. खरं सांगायचं तर वैचारिक मुद्द्यावरची ही निवडणूक आहे. ही निवडणूक नात्यांची निवडणूक नाही, मी आपल्याला पहिल्या दिवसापासून सांगत आलेली आहे. त्यामुळे दोन्ही मुद्दे हे वेगळे वेगळे आहेत.
पवार साहेबांनी डायरेक्ट वैयक्तिकरित्या टीका करावी तुमच्यावर.
त्यांचं ते मत असेल.
तर काही तुम्हाला असं वाटतं की पवार साहेब एकदम वैयक्तिक पातळीवर येऊन तुम्हाला बोलतील किंवा असं त्या तुम्हाला कसं वाटतं?
पराभव दिसतोय, पराभव दिसतोय समोर.
नाही, अजून तर सुरुवात आहे, आपण बघूया.
हे चार तारखेला बोलतील पुढचं. चला.